सकाळचे 9:30 झाले आहेत. वातावरण खूपच छान वाटतं आहे. आणि त्यानंतर मी इथे भाजी आणायला आलेली आहे. अयानला शेंगाची भाजी पाहिजे होती, त्यासाठी मी इथे घ्यायला आली आहे. आज मी वसईवाल्यांकडे इथे भाजी घेते आहे, तर ह्यांच्या भाज्या खूपच छान असतात. तर त्यानंतर मी आता इथे बघा, आमचा कियान बघा मला थोडी हेल्प करतो आहे. बाबू. शी. ची. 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 ची गंधू. आता मी इथे भाजी बनवत आहे. सगळ्यात पहिला मी इथे टोप तापवायला ठेवलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी 4 चमचे साधारणतः तेल टाकलेलं आहे. ते थोडं तेल तापल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे सगळं मी टाकलं आहे. आलं लसूणची पेस्ट मी इथे करून घेतलेली आहे आणि कांदा, बटाटा आणि टोमॅटो हे सगळ्यात पहिला मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. थोडं जरा ते गरम झाल्यानंतर ढवळलं आहे मी थोडं. आता ह्यामध्ये मी कांदा टाकला आहे. कांदा मी थोडा पावच घेतलेला आहे आणि एक अख्खा बटाटा घेतला आहे, तो मी बारीक चिरलेला आहे. नंतर टोमॅटो टाकला आहे. मी हे सगळं मिश्रण मी एकत्रच टाकलेलं आहे, कारण माझी थोडी जरा घाई झालेली, फटाफट मला करायचं होतं, त्यामुळे मी इथे फटाफट सगळं एकत्रच टाकलेलं आहे हे शिजायला. तर बटाटा शिजायला थोडा टाईम लागतो, तर मी थोडं ह्याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे वरतून. आणि यामध्ये मी जो टोमॅटो घेतला आहे तो पण पूर्ण मी अख्खा टोमॅटो घेतलेला आहे, कारण अख्खा टोमॅटोने जरा टेस्ट जरा चांगली येते म्हणून मी टाकलेला आहे. आणि हे मी जे मीठ टाकलं आहे ते मी थोडंसंच टाकलेलं आहे, तर चवीनुसार जे मीठ टाकायचं आहे ते मी नंतर टाकलेलं आहे. हे थोडंसं शिजायलाच मी टाकलेलं आहे मीठ. त्यानंतर आता मी याच्यामध्ये हळद टाकते आहे. हळद मी एक छोटा चमचा टाकलेला आहे. नंतर यामध्ये मी एक चमचा मालवणी मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं प्रॉपरली व्यवस्थित मी ढवळून घेतलेलं आहे.
सगळं ते पूर्ण मसाला त्या बटाटा, टोमॅटो आणि कांद्याला लागला पाहिजे अशा प्रकारे मी ढवळला आहे. यामध्ये रेड चिली पावडर पण तुम्ही टाकू शकता 1 चमचा, मी आज टाकलेली नाही आहे. तर हे थोडं जरा 2 ते 3 मिनटं इथे मी शिजायला मी आता ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये मी ज्या शेंगा मी कापून घेतलेल्या होत्या त्या मी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्यामध्ये मी सगळ्या त्या शेंगा मी टाकलेल्या आहेत. शेंग्याची भाजी आमच्या आयांना खूप आवडते, त्यामुळे मी आवर्जून आज केलेली आहे. त्याने मला सकाळीच सांगितलेलं की आज मला शेंग्याची भाजी पाहिजे आहे, त्यामुळे मी आज त्याच्यासाठीच खास केलेली आहे ही भाजी. आणि आता हे बघा, मी व्यवस्थित प्रॉपरली मी ढवळून घेतलेलं आहे. शेंगा शिजायला थोडं जरा टाईम लागतो, त्या आतून प्रॉपरली शिजल्या पाहिजेत, नाहीतर त्या कडक राहतात. शेवग्याची शेंग ही आहे ना, जी वसईवाले ज्या बसतात त्या लोकांकडे जर घेतली तर जरा टेस्टला थोडी जरा चांगले लागते, चवीदार असते, त्यामुळे मी तर त्यांच्याकडूनच घेते मी. आता मी या भाजीमध्ये मी थोडंसं हे पाणी टाकलेलं आहे. पाणी मी थोडंसंच टाकलेलं आहे, जास्त मला पातळ नको आहे म्हणून. पुन्हा एकदा मी व्यवस्थित इथे मी ढवळून घेतलेलं आहे. आता 10 मिनटं ही भाजी मी तशी शिजवायला ठेवलेली आहे. भाजी लवकर शिजण्यासाठी मी याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे, कारण झाकण ठेवल्यावरती त्या आतमध्ये वाफेने पटापट भाजी शिजली जाते. आता 2 ते 3 मिनटं मी ही भाजी मी तशीच इथे शिजवायला ठेवलेली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मी आता 1 चमचा मी वाटप टाकलेला आहे. परत एकदा मी व्यवस्थित इथे ढवळून घेतलेला आहे. मला यामध्ये अजून थोडी जरा ग्रेव्ही पाहिजे होती, त्यासाठी मी ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा मी 1 चमचा मी वाटप टाकलेला आहे. तर यामध्ये जास्त वाटप टाकायचं नाही, कारण मग भाजीची टेस्ट चेंज होते. 1 ते 2 चमचेच ह्याच्यामध्ये वाटप बस होतं. तर आता हे बघा, मी इथे प्रॉपरली परत एकदा व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं मी ठेवलं आहे. आणि अशा प्रकारे बघा माझी भाजी आता रेडी झालेली आहे. हा बघा आमचा आयान ह्या बेडरूममधून दुसऱ्या बेडरूममध्ये बहिणीला हाक मारतोय माझ्या.
तू छत्री घेऊन जाऊ शकते, इकडे असं नाही जाऊ शकत तू. तुम्हाला सोडून जायचं इकडे असं खाली फिरायला फिरायला ते लावते.
आयांच्या मावशीचं चार्जर इथे खाली बिल्डिंग खाली राहिलेलं, तर आयानने खाली वॉचमॅनला फोन केला आणि तो काही बडबडतो आहे, तर चार्जरला काही भलतंच बडबडतोय तो.
अशी ठेवलेलं ना खाली ते व्हायरस.
बाबू वायर असते ती. वायर.
व्हायरस घेऊन ये व्हायरस.
काय आहे आयान?
हो मिल्कशेक.
मिल्कशेक.
बिस्किट.
काय बनवलंय? मिल्कशेक? कोण खाणार हा तुझा मिल्कशेक?
कोणीच नाही, ते काठी टाकली.
खाणार कोण? कोणाला देणार खायला?
हे फ्रीज मध्ये ठेवणार आणि 4 दिवसांनी फेकून देणार.
4 दिवसांनी फेकून देणार असंच? हे तू
हे बघ.
काय केलं तू अयान हे?
टिकल्या लावल्या सगळे इथे.
कशासाठी ते टिकल्या रे?
कृष्णा लावल्या, कृष्णा बनतोय.
कृष्णा म्हणतोय?
राधे राधे, सॉरी सॉरी, राधे.
अरे दहीहंडी तर संपली, कधीच गेली दहीहंडी.
अरे राधे बनतोय मी आता, राधे आली आहे, राधे.
राधे मा?
हा, शंकराचा.
शंकराचा शंकराचा तू फ्रेंड आहे?
फ्रेंड आहे मी. हा.
आणि मग राधे कोण आहे?
राधे मी आहे.
मी?
मुलगा आहे. सुजा जरा काना सुजा जरा काना सुजा जरा काना सुजा.
तिकडे का बघत बोलतो रे? त्या साईडला का बघत बोलतोस तू? हा.
त्यानंतर आम्ही बोरिवली वेस्टला इथे पोलीस क्वार्टर्सला इथे गणपती बसतो, तर तिथे आम्ही इथे गणपती बघायला आलेलो आहोत. नंतर दुसरीकडे आम्ही गणपती बघायला जाताना इथे अयानला आमच्या गॅस बलून दिसलेले आहेत. गॅस बलूनसाठी तर तो खूपच वेडा आहे. कुठेही दिसले तरी आम्हाला लगेच थांबवतो. त्याला लांब लांबचे सुद्धा गॅस बलून त्याला दिसतात.
अयान, तुला किती बलून पाहिजे?
कोणता कोणता कलर हवा?
अयान, हा?
कोणता कोणता कलर हवा आहे?
हे खूप सारे कलर आहेत. हे बघ, याच्यात केवढे कलर आहेत. हा?
20 का है. तिरंगा वाला और एक ब्लू देना.
होय.
तीन चाहिए? हाँ.
तिरंगा कलर, तिरंगा.
मम्माला पकडून.
रात्री जेवून झाल्यानंतर आम्ही इथे गणपती बघायला आलेलो आहोत, दुसरा गणपती. या गणपतीचं डेकोरेशन तर खूपच छान केलेलं होतं. शंकराची पिंडी इथे बनवलेली आहे.
हे पण बघ. मम्मी, या ग्लासमध्ये गणपती बसले.
हा? कुठे गणपती?
इकडे. थांब दाखवतो, चल.
कुठे? थांब.
किती क्यूट आहे.
<laughs> यो.
अरे, फोटो खींच का खेळायचं किती होते? स्माइली दिसायला पाहिजे होतं याच्यावर. अरे, स्माइली दिसायला पाहिजे होतं वाटतं.
हो.
हा, पेन्सिलने
दिसणार दिसणार.
गेली तो आपण.
आजची आमची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye.